नमस्ते फ्रेंड्स, आज आपण kolhapurचा प्रसिद्ध असा दावणगिरी लोणी डोसा बनवतोय. डोशाला जाळी तर पहा काय मस्तच आलेली आहे आणि चव तर अप्रतिमच. अतिशय वेगळ्या पद्धतीची मस्त अशी चव या डोशाची बनवून तयार होते. डाळ तांदळापासून नेहमीच आपण डोसे बनवतच असतो, पण या पद्धतीने लोणी डोसा एकदा नक्कीच बनवा. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे हे स्पंज डोसे बनवून तयार होतात. डाळ तांदळापासूनचे डोसे बनवलेले डब्यामध्ये दिल्यानंतर किंवा टिफिनला दिल्यानंतर ते असे कडक होतात किंवा वातडल्यासारखे होतात. तर या पद्धतीने ज्या वेळेला आपण लोणी डोसा बनवतो तर तो अजिबात कडक होत नाही किंवा वातडल्यासारखाही होत नाही, अतिशय मऊसूद असाच राहतो. अगदीच खास पदार्थ आपण यामध्ये घातलेला आहे, तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. चला मग पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. दावणगिरी लोणी स्पंज डोसा बनवण्यासाठी इथे मी 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ घेताना कोणत्याही पद्धतीचा तांदूळ तुम्ही इथे वापरला तरीही चालेल. बासमती लॉंग ग्रेन राईस आपल्याला इथे वापरायचा नाही, साधाच तांदूळ इथे वापरायचा आहे. रेशनचे तांदूळ वापरले तरीही चालेल. आता 4 वाटी तांदूळ घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1.5 वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे आणि त्यानंतर 1 वाटी चण्याची डाळ घ्यायची आहे. चण्याची डाळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल, पण मात्र मेथीदाणे घालायला विसरू नका. इथे मी 2 चमचे मेथीदाणे घातलेले आहेत. मेथीदाण्यामुळे काय होणार आहे, आपले जे डाळ तांदूळ आहे तर त्यांना उष्णता मिळणार आहे आणि त्या उष्णतेमुळे काय होणार आहे की आपलं जे पीठ आहे ना ते मस्त असं आपलं फर्मेंट होऊन तयार होणार आहे. तांदळामध्ये आणि डाळीमध्ये बऱ्याच प्रकारची पावडर असते, धूळ असते, काही कचरा देखील असतो, तर ते आपल्याला स्वच्छ इथे 2 ते 3 पाण्याने धुवूनच घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हे जे डाळ तांदूळ आहेत ना, तर इथे चोळून काढल्यानंतर किती असा कचरा निघालेला आहे किंवा पाणी किती खराब निघालेलं आहे. म्हणूनच आपल्याला इथे 2 ते 3 वेळेला हे जे डाळ तांदूळ आहेत ना स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मस्त स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि पूर्णपणे हे तांदूळ बुडतील आणि त्याच्या दुप्पटवरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आणि 7 ते 8 तासासाठी आपल्याला हे जे तांदूळ आहे, डाळ आहे किंवा मेथीदाणे आहेत हे पूर्णपणे मस्त असे भिजवून घ्यायचे. चला तर 7 ते 8 तास हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 तासानंतर बघू शकताय मस्त असे डाळ तांदूळ जे आहेत ते फुगून वरती आलेले आहेत आणि भिजले देखील गेलेले आहेत. loni sponge dosa बनवण्यासाठी आता इथे एक खास पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यामुळे आपल्या डोस्याला मस्त अशी जाळी देखील येणार आहे आणि चव देखील अप्रतिम येणार आहे. तो खास पदार्थ म्हणजे हे भिजवलेले पोहे. आता इथे 4 वाटी तांदूळ घेतले, त्यासाठी इथे मी 2 वाटी पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे आपण ज्या वेळेला डाळ तांदूळ वाटणार आहोत मिक्सरमध्ये त्याच वेळेला भिजत घालायचे आहेत. हे अगदी 1 मिनिटापूर्वी मी भिजत घातलेले आहेत पोहे. आता आपल्याला एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे डाळ तांदूळ आहेत ना यांचं पाणी निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने आपण नेहमीच इडली डोस्याचं बॅटर बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडे थोडेसे असे पोहे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. पाणी घालून हे मिक्सरमध्ये छान असं फिरवून घ्यायचं.
आता इथे मी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये हे बॅटर आपण फर्मेंट करण्यासाठी ठेवल्यामुळे काय होतं की या कुकरची जी रिंग असते ना, तर या रिंगमुळे अगदी पॅक म्हणजे अगदी हवाबंद आपलं इथे पीठ राहतं आणि त्याला उष्णता मिळते आणि मस्त असं हे पीठ आपलं फर्मेंटही होतं सकाळपर्यंत. आता बघा या पद्धतीने आपण इथे बॅटर बनवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय अगदी मस्त बारीक आपल्याला हे पीठ वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. सेम पद्धतीने थोडे थोडेसे पोहे या डाळ तांदळामध्ये ॲड करत आपल्याला पूर्णपणे हे बॅटर असं हवाबंद रात्रभर ठेवायचं आहे की ज्यामुळे मस्त असं सकाळपर्यंत पीठ फर्मेंट होणार आहे. तुम्ही बघू शकता, आता तुम्हाला मी इथे दाखवते की आपलं पीठ किती छान आलेलं आहे, फर्मेंटेशन झालेलं आहे मस्तच. सध्या थंडीमुळे बाहेरच्या वातावरणात थंडावा आहे. कितीही थंड वातावरण असेल तर मेथ्या घातल्यामुळे हे पीठ जे आहे ना ते मस्त फर्मेंट होतं, त्यामुळे मेथ्या घालायचं अजिबात विसरायचं नाही. मेथीदाणे खाल्ल्यामुळे शरीरासाठी भरपूर असे आरोग्यदायी फायदे देखील आहेत. मेथीदाण्यामुळे डोस्याला चव तर अप्रतिमच येते. आता यामध्ये चवीपुरतं काही मीठ घालूया. 2 चमचे इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ छान मिसळून घ्यायचं आहे. तळापासून हे पीठ मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ सगळीकडे एकसारखं पसरलं जाईल. तुम्ही सुद्धा असे हे डाळ तांदळापासून डोसे बनवताना त्यामध्ये मेथीदाणे एकदा ॲड करून नक्कीच बघा, तुम्हालाही चवीमध्ये फरक नक्कीच जाणवेल. चला तर पीठ छान तयार झालं, लगेचच तुम्हाला इथे मी loni sponge dosa कसा बनवायचा तेही सांगते. आता या नॉनस्टिकच्या पॅनवरती काही पाणी शिंपडून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे तव्याचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन होतं. नॅपकिनने तवा पुन्हा पुसून घ्यायचा, कोरडा करायचा आणि त्यावरती अगदी 1 ते 1.5 पळी आपल्याला हे बॅटर असं पद्धतीने घालून घ्यायचं आहे. खूप जास्त हे बॅटर आपल्याला पसरवायचं नाही, कारण आपण इथे पातळ डोसा नाही बनवत, कारण आपण sponge dosa बनवतोय. तर आंबोळी टाईपच आपल्याला जाडसर असा हा डोसा बनवायचा आहे. खूप जास्त पसरवायचं देखील नाहीये. तव्यामध्ये बॅटर घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. मीडियम केल्यानंतर लगेचच तुम्ही पाहू शकता की या डोशाला जाळी तर पडू लागलेली आहे. त्यानंतर यावरती काही तूप घालायचं आहे. तुपाने सुद्धा या लोणी डोशाला अगदी मस्त अशी चव येऊन जाते. एकदा ट्राय नक्कीच करा. डोसा बनवताना यावरती झाकण वगैरे ठेवण्याची आवश्यकता नाही. थोड्या वेळाने कडा लूज करून घ्यायच्या आणि या पद्धतीने हा डोसा जो आहे तो उलटून घ्यायचा आहे. मस्तच अगदी जाळीदार loni sponge dosa इथे बनवून तयार झालेला आहे. दोन्ही बाजूंनी गॅसची फ्लेम स्लो करून हा डोसा आपल्याला भाजूनच घ्यायचा आहे. अतिशय मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत असे हे loni sponge dosa बनवून तयार झालेला आहे. डाळ तांदूळ वाटताना फक्त आपण यामध्ये पोहे ॲड केलेले आहेत. पोह्यामुळे जाळी तर अप्रतिमच येते, त्याचबरोबर अगदी मऊ लुसलुशीत असे हे स्पंज डोसे बनवून तयार होतात. रेसिपी आवडली तर एकदा ट्राय नक्कीच करा. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त रेसिपी शेअर नक्की करा. चला तर पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.